ज्यांच्यामुळे भारतीय स्त्री साक्षर झाली, ज्यांच्यामुळे स्त्रियांना स्वतंत्र अस्तित्वाची जाणीव झाली, ज्यांनी भारतीय स्त्रियांच्या स्व अस्तित्वाचं प्रगतीचं बीज पेरलं, ज्यांनी स्त्रियांना असमान व नीच ठरवणाऱ्या धर्मग्रंथांना, नीच रूढी प्रथा परंपरांना नाकारलं, लाथडलं, ते क्रांतिबा फुले आणि ती सावित्रीमाई फुले स्वीकारणं काही महिलांना जड जातंय. काही हरकत नाही, नका स्वीकारू. परंतु जिथून खऱ्या अर्थानं स्त्रियांच्या अस्तित्वाची लढाई सुरू करण्यात आली, जिथे स्त्री साक्षरतेचा संकल्प करण्यात आला, त्या क्रांतिबा फुले वाड्यात जाऊन फुले विचारविरोधी कृत्य करणं अर्थात वड सावित्री पूजन करणं बंद करा. क्रांतिबा फुले आणि सावित्रीमाई फुले यांच्या उपकाराला विसरून त्यांना कृतज्ञ होऊन फुले वाड्यामध्ये जाऊन वड सावित्री पूजन करणाऱ्या महिलांचा जाहीर निषेध. तुम्हा महिलांना तुमची पुराणातील सावित्री प्रिय असेलही, पूजनीय असेलही, परंतु आम्हाला तुमचं आमचं भूत वर्तमान भविष्य असलेल्या वास्तवातील क्रांतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे विचारच सदा सर्व काळ वंदनीय, अनुसरणीय आहेत. बाकी तुमची श्रद्धा तुम्हाला लख लाभ असो. जय भीम, जय शिवराय, जय क्रांतिबा फुले, जय सावित्रीबाई फुले.